हाय, आज आपण झेंडूच्या फुलांचं कटिंग कसं लावायचं ते आपण बघणार आहोत. म्हणजे आपल्याकडे थोडीशी झाडं असतील तर त्याच्यापासून आणखी झाडं तयार करण्यासाठी आपण त्याच्या कटिंगपासून सुद्धा रोपं तयार करू शकतो आणि ती कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल व्हिडिओवरती तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. इथे माझ्याकडे गोंड्याची झाडं आहेत, तर यांच्यापासूनच मी आता कटिंगने आणखी रोपं तयार करणार आहे. तर हे असं आपण एवढे कटिंग मी घेतलेले आहेत आणि जर तुम्ही असं कटिंग केलात तर त्याला आणखी फांद्या फुटून येणार. आता तुम्ही बघतात मी कुठून कट केले ते.
कटिंग घेत असताना 2 इंच तरी भाग हा जमिनीमध्ये गेला पाहिजे आणि बाकीचा वरती राहिला पाहिजे, एवढं कटिंग आपण घ्यायचं आहे. खूप छोटे कटिंग काढायचे नाहीत. आता माझे कटिंग ऑलमोस्ट कट करून झालेले आहेत. झेंडूपासून आपल्याला फुलं तर मिळतातच, पण त्याचा पॉलिनेटर म्हणून सुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो.
आता याच फांद्यांना आपण नंतर बघूयात त्याला किती खालून असे मस्त असे फांद्या फुटून हे सुद्धा असे याला सुद्धा मग जेवढे फांद्या येणार तेवढ्याला फुलं जास्त येणार. आणि हे जे आपण नवीन कटिंग लावणार तर त्याचे सुद्धा आपल्याकडे आणखी रोपं तयार होतील, एवढे आपण कटिंग काढलेले आहेत. आता हे जे आपण कटिंग घेतलेले आहेत हे असे एवढे मी कट करून घेतलेले आहेत आणि इथे ॲलोवेरा हे मी रुटीन हार्मोनसाठी इथे घेतलेलं आहे. आता जे मी प्लांट बघितलं, झेंडूची झाडं मी कट केली तर ती अगदी उंच वाढलेली होती आणि नुसतीच उंच वाढली तर त्याला वरती एक एकच फुल येणार. तर आता कट केल्यानंतर त्याला खालून फांद्या सुद्धा येतील आणि ती सुद्धा अशी झुपकेदार होतील झाडं आणि आपल्याला नवीन रोपं सुद्धा तयार मिळतील. तर त्याच्यासाठी मी आता इथे कुंडी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण रोपं लावणार आहोत. प्रत्येक कटिंग हे असं आपण ॲलोवेरामध्ये डीप करायचं आहे आणि ते लावायचं आहे. कटिंग लावताना जास्तीत जास्त खोल लावायचं आहे, जेवढं खोल लावणार तर तेवढं कटिंग हे चांगलं रुजून येतं.
गोंड्याच्या फुलांचा उपयोग हा आपल्याला फुलं तर आपल्याला उपयोगी येतातच, त्याचबरोबर आपल्याला याचा पॉलिनेटर म्हणून सुद्धा फळझाडांसाठी उपयोग होतो व कीटकनाशक म्हणून सुद्धा आपण गोंड्याच्या फुलांचा किंवा पानांचा वापर करू शकतो. असं आपल्याला गोंडे लावले तर मल्टीपर्पज त्याचा यूज होतो आणि म्हणून प्रत्येक कुंडीमध्ये एक तरी गोंड्याचं झाड लावायला पाहिजे असं म्हणतात, कारण त्यामुळे कीटक किंवा कीड लागत नाही झाडांना किंवा मातीमध्ये कीटक येत नाहीत, म्हणजे गोंड्याच्या फुलाच्या त्या वासामुळे. आणि म्हणून सुद्धा झेंडू लावणं हे फायदेशीर ठरतं. गोंड्याचं कटिंग लावताना मी कुंडी तयार करत असताना त्यामध्ये गांडूळ खत आणि शेणखत टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी पोटॅशियमसाठी यामध्ये थोडीशी राखसुद्धा मिक्स केलेली आहे आणि त्यामुळे झाडं मोठी झाली की त्यांना पोटॅशियमसुद्धा मिळेल. अशी मी कुंडी तयार करून घेतलेली आहे आणि मग मी रोपं लावायला त्याच्यामध्ये सुरुवात केली आहे.
आता आपण नवीन रोपंसुद्धा आपल्याला मिळाली आणि दुसरं म्हणजे ज्या प्लांटचे आपण कटिंग काढले तर ते सुद्धा मस्त चांगले झुपकेदार होतील आणि त्याला सुद्धा फ्लॉवरिंग जास्तीत जास्त होईल. आता हे कटिंग लावून झाल्यानंतर हे सावलीमध्ये ठेवायचं आहे. आता इकडे आमच्या इकडे तर पाऊसच सुरू आहे, त्यामुळे उन्हात ठेवण्याचा प्रश्न येत नाही. पण जर काही तुमच्याकडे ऊन असेल, पाऊस तेवढा जास्त नसेल तर तुम्ही हे सावलीत ठेवायचं आहे 8-10 दिवस आणि त्यानंतर मग तुम्ही ते उन्हात बाहेर ठेवू शकता. झेंडूची झाडं आपण बियापासून सुद्धा लावू शकतो, म्हणजे जे सुकलेले फुलं असतात आपल्या हारातली वगैरे, तर ती फुलं जर काही तुम्ही लावलीत एखाद्या कुंडीमध्ये तरी सुद्धा रोपं तयार होऊन येतात. मग आता तुम्ही म्हणाल की कटिंगपासून का रोपं आपण तयार करायची, तर बियापासून रोपं उगवून यायला त्याला खूप वेळ लागतो आणि आता जुलै महिना सुरू झालेला आहे आणि आपल्याला दसऱ्यासाठी फुलं हवी आहेत, तर आपण ही कटिंगपासून जर काय तयार केली रोपं तर ती लवकर मोठी
आणि त्याला लवकर फुलं लागणार. आपण विकतही आणू शकतो रोपं, बिया
तयार करू शकतो किंवा हे अशी कटिंगपासून आपण रोपं तयार करू शकतो. तर
तयार केल्यानंतर रोपं लवकर
आपण हे कटिंगपासून तयार केलेले आहे. आणि दुसरं म्हणजे वेळ तर आपला वाचतोच आणि म्हणजे बियामध्ये जर सगळेच रोपं उगवून येतील असं नाही, पण कटिंगची रोपं मात्र 100% रिझल्ट त्याचा मिळतो आणि सगळीच्या सगळी रोपं आपली तयार होतात. तर म्हणून आपण आता दसऱ्याची तयारी करतोय आणि रोपं गोंड्याची लावलेली आहेत. तर तुमच्याकडे अजून तुम्ही लावली नसतील तर तयारीला लागा आणि गोंडे तयार करा.